Induction rural. नमस्कार, HealthGuru IICARE मध्ये आपलं स्वागत आहे. मागील दोन भागांमध्ये आपण श्वसन संस्था आणि रक्ताभिसरण संस्थेबाबतीत माहिती घेतली. आज आपण आपल्या शरीरातील अत्यंत गतिशील संस्थेबद्दल जाणून घेणार आहोत, मज्जासंस्था. ही संस्था प्रत्येक हालचालीवर, विचारांवर आणि भावनांवर नियंत्रण ठेवते. चला तर ही अद्भुत नियंत्रणप्रणाली कशी काम करते ते सोप्या भाषेत पाहूयात. आपल्या मज्जासंस्थेचे दोन मुख्य भाग आहेत, मेंदू आणि मज्जारज्जू. मेंदू हा आपल्या डोक्याच्या आत असतो आणि तो एक प्रकारचा कम्प्युटर आहे जो सगळ्या सूचनांवरती प्रक्रिया करतो आणि निर्णय घेतो. मज्जारज्जू म्हणजे नाड्यांसारख्या दिसणाऱ्या तारांचा एक जाडसर बंडल. हा मेंदूतून सुरू होतो आणि आपल्या पाठीच्या हाडातून खाली संपूर्ण शरीरात पसरलेला असतो. चला समजून घेऊयात संदेश वहनाची प्रक्रिया. आपली मज्जासंस्था इलेक्ट्रिक वायरसारखी काम करते. आपल्या शरीरातील प्रत्येक भागातून संदेश मेंदूपर्यंत पोहोचवले जातात आणि मेंदूतून आलेले संदेश परत आपल्या भागांपर्यंत पोहोचवले जातात. हे संदेश विशेष पेशींच्या माध्यमातून पाठवले जातात, ज्यांना आपण नसा म्हणतो. याच नसांमुळे आपल्याला स्पर्श, उष्णता, थंडी, वेदना आणि इतर संवेदनांची जाणीव होते. ज्ञानेंद्रिय आणि त्यांचे कार्य. आपली ज्ञानेंद्रिये डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा हे माहिती गोळा करून मेंदूपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. जसं की डोळे आपल्याला बघायला मदत करतात, कान आपल्याला ऐकायला मदत करतात, नाक आपल्याला वास घ्यायला मदत करते, जीभ चव ओळखायला मदत करते आणि त्याच पद्धतीनं त्वचा आपल्याला स्पर्श, दाब, तापमानाची जाणीव करून देते. ही सगळी माहिती नसांमार्फत मेंदूपर्यंत पोहोचते आणि मेंदू त्यावर प्रक्रिया करून आपल्याला प्रतिक्रिया देण्यास मदत करतो. आता जाणून घेऊयात मज्जासंस्थेच्या आरोग्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी. आपली मज्जासंस्था खूप नाजूक आणि महत्त्वाची आहे. तिची काळजी घेण्यासाठी पुरेशी झोप घेणं खूप आवश्यक आहे. तसेच संतुलित आणि पौष्टिक आहार घ्यावा. कोणत्याही प्रकारच्या व्यसनांपासून दूर राहावे आणि तणाव कमी करण्याचा प्रयत्न करावा. नियमित व्यायाम करणे हेही मेंदूच्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असतं. आपली मज्जासंस्था आपल्या शरीराची नियंत्रणप्रणाली आहे. तिची काळजी घेणे म्हणजे आपल्या संपूर्ण आरोग्याची काळजी घेणं. पुढील भागात आपण हालचाल कशी करतो म्हणजेच अस्थिसंस्था आणि स्नायूसंस्था याबाबत माहिती घेणार आहोत. व्हिडिओला लाईक करा आणि HealthGuruIICAREला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती मिळत राहील. धन्यवाद.